नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, जो राज्य शासनाने आजपर्यंत जो पीक विमा कंपनीला जो निधी दिलेला होता त्या निधीमध्ये राज्य शासन आता जसं एक एक दिवस पुढे जाईल तसं निधीमध्ये वाढ करत आहे. शेतकरी मित्रांनो, जो निधी आहे, जो सुरुवातीला जो राज्य शासनाने पीक विम्यासाठी जो निधी दिलेला होता तो निधी होता पंचवीसशे साडेपंचवीसशे कोटी रुपये. तो पंचवीसशे साडेपंचवीसशे कोटीमध्ये परत खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाने निधीमध्ये भरघोस अशी वाढ केली. ती वाढ फक्त खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी केलेली होती. तर ते किती केली होती? तर ते अगोदर पंचवीसशे कोटी रुपये होते, त्याच्यामध्ये भर घालत त्यांनी एकतीसशे त्र्याहत्तर कोटी रुपयेचं वाटप करण्याचा आदेश दिले व तितका निधी विमा कंपनीला राज्य शासनामार्फत पोच झाला. मित्रांनो, एकतीसशे त्र्याहत्तर कोटी रुपये वाटप चालू असतानाच आता राज्य शासनाने यामध्ये आणखीन पाच कोटी रुपयाची भर केली आहे. तो निधी झाला टोटल एकतीसशे त्र्याहत्तर कोटी रुपये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाचं पीक विमा वाटपाचं काम चालू आहे, विमा कंपनीचंही पीक विमा वाटपाचं काम चालू आहे. काही शेतकऱ्याचे कॅल्क्युलेशन चालू असल्यामुळं व निधी जसा जसा येईल तसा तसा निधी प्रत्येका शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जात आहे. त्यामुळं निधी ये जसा येईल तसा पीक विम्याचा वाटपही त्याप्रमाणेच होत आहे. मित्रांनो, राज्य शासनाने एकतीसशे त्र्याहत्तर कोटी रुपये वाट निधी दिल्यानंतर आणखीन पाच हजार कोटी रुपयाची पाच कोटी रुपयाची भर याच्यामध्ये केलेली आहे. मित्रांनो, एकतीसशे त्र्याहत्तर कोटी ही अगोदरचा निधी होता, त्याच्या अगोदरचा पंचवीसशे कोटी रुपये होता, त्याच्यानंतर एकतीसशे त्र्याहत्तर कोटी झाला, आता एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये टोटल निधी झाला आहे. आणि ह्या एकतीसशे अठ्ठार एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटीमधून बावीस एप्रिलपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. बावीस एप्रिलच्या डेटपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला आहे, काही शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला नाही. याचं पूर्ण विश्लेषण मी करेन, तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित व्हिडिओ पहा, सर्व गोष्टी तुम्हाला समजून येतील. प्रत्येकाच्या खात्यात पीक विमा येणार आहे, फक्त सिस्टीम कशी आहे याप्रमाणे तुम्ही लक्ष देऊन ऐका. टोटल एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये निधी आहे, त्याच्यामध्ये पाच कोटीची भर घातली. एकतीसशे त्र्याहत्तर कोटीमध्ये पाच कोटीची भर राज्य शासनाने आणखीन घातलेली आहे आणि ते टोटल निधी झाला एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी. आणि ही निधी आणखीनही राज्य शासन वाढवत आहे. जसं जसं वाटप चालू होईल तसं तसं निधी वाढणार आहे. आता एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटीमध्ये बावीस एप्रिलपर्यंतच्या डेटपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. सोळाशे वीस कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. आणखीन पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. हा निधी एकोणतीस जिल्ह्यासाठी आहे.
आता हा बावीस एप्रिलपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपयेचं वाटप झालेला आहे. तो कशा आधारे झालेला आहे? तर फक्त नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ह्या दोन स्टिगर्समार्फतच आजपर्यंत वाटप चालू झालेलं आहे. जो राज्य शासनाने जो त्यांच्या हिशाचा जो पहिला हप्ता दिलेला आहे तो पहिला हप्ता दिल्यानंतर जे टोटल प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे स्टिगर, एका जिल्ह्यामध्ये एक, एक एका जिल्ह्यामध्ये दोन, काही जिल्ह्यामध्ये तीन स्टिगरमार्फत जे विमा वाटप विमा कंपनी करत आहे त्यामध्ये विमा कंपनीने तीन तीन चार चार स्टिगर्सचं वापर न करता फक्त जो निधी आलेला आहे तो निधी अगोदर त्यांनी नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिगर्ससाठीच वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं अजूनही हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्ती या स्टिगरमार्फत आणखीन सोळाशे आणखीन पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि ते वाटप चालू आहे आणि पुढील ह्या आठवड्यामध्ये हे पंधराशे अठ्ठावन्न कोटीचं वाटप पूर्ण होईल. त्यामुळे जे शेतकरी प्रतीक्षेत आहेत आज सध्या, त्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयेमध्ये तुमचा नंबर आहे. म्हणजे आणखीन वाटप आहे ते राज रोज वाटप होत आहे प्रत्येक जिल्ह्याचं थोडं थोडं का होईना, जसा निधी येईल तसा राज्य शासनामार्फत वाटपाला सुरुवात झाली आहे. जसा एक एक जिल्ह्याचं वाटप, प्रत्येक जिल्ह्याचं काही जिल्हे आहेत, एकोणतीस जिल्ह्यामध्ये पंधराशे अठ्ठावन्न कोटीचं आणखी वाटप होणार आहे आणि हे आठवडाभरामध्ये पूर्ण होईल जशी अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे, फक्त धीर धरा, प्रत्येकाच्या खात्यात पैसे येणार आहेत. आणि हा विमा फक्त दोन स्टिकरसाठी सांगितलेला आहे मी, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्ती ह्या दोन स्टिकर्समार्फतच पीक विमा येणार आहे. आणि जे जे दोन स्टिकर इतर आहेत, कापणी प्रयोग आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, या स्टिकर्समार्फतचे पैसे राज्य शासनाने दुसरा हप्ता दिल्यानंतरच वाटप होणार आहे. त्यामुळं आता सध्या जे वाटप आहेत ते नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकर्ससाठीच वाटप होणार आहेत. त्यामुळं ह्या हंगामातील प्रतिक प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्ती ह्या ज्या दोन स्टिकर्स आहेत या स्टिकर्समध्ये कोणते जिल्हे आहेत सध्या, कोणत्या जिल्ह्याचं वाटप चालू आहे, त्या जिल्ह्याचे आपण आता नाव ऐकणार आहोत. मित्रांनो, जिल्हे कोणते आहेत बघा: नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर व अहिल्यानगर या टोटल जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिगरनुसार आजपर्यंत बावीस एप्रिलपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि या टोटल जिल्ह्यामध्ये अजून पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचं वाटप होणार आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा येणार आहे. तुम्ही जरी स्टेटस चेक केलेला असलं तर तुम्हाला पीक विमा येणार आहे आणि पंधराशे अठ्ठावन्न कोटीचं वाटप ह्या आठवड्यामध्ये पूर्ण करण्याचं काम सरकारनं हाती घेतले, विमा कंपन्यांना हाती घेतले. त्यामुळे फक्त तुम्ही वेटिंगवर आहात, तुमचे पैसे पडणार आहेत. फक्त धीर धरा, प्रत्येकाला पीक विमा येणार आहे. पंधराशे अठ्ठावन्न कोटी नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकर्समध्ये जे शेतकरी आहेत त्या टोटल या जिल्ह्याची जी नावं सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये हे पूर्ण जिल्हे ह्या दोन स्टिकर्समार्फत बसतात. या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला आहे, आणखीन काही शेतकऱ्यांचा पीक विमा येणं बाकी आहे आणि तो पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये अजून शिल्लक आहेत. या निधीमध्ये आणखीन भर होऊ शकते आणि ह्या पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयेचं वाटप या आठवड्यामध्ये पूर्ण होईल. प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांना पीक विमा मिळून जाईल. हा पहिला टप्पा प टोटल एकतीसशे जो निधी आहे राज्य शासनाने दिलेला तो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्ती या दोन्ही स्टिकर्स पूर्ण केल्यानंतरच राज्य शासनाचा जो दुसरा टप्पा आहे ते पैसे आल्यानंतर कापणी प्रयोग आधारित व काढणी पश्चात नुकसान भरपाई यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि कापणी आधारित जो पीक विमा असतो त्याचे पैसे राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतरच वाटप होणार आहेत. अजूनही निधीमध्ये भर होऊ शकते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकणचा एकही जिल्हा नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिकर्समध्ये नाही. त्यामुळे आत्ता ज्या जेवढ्या जिल्ह्याची मी नावं घेतलेली आहेत तेवढेच जिल्हे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्ती ह्या दोन स्टिकर्समार्फत आजपर्यंत वाटप झालेलं आहे. काही जिल जिल्ह्यामध्ये वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के वाटप झालेलं असलं तरी इतरही जी राहिलेली पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयेचा निधी शिल्लक आहे तो निधी पुढील दोन ते चार दिवसामध्ये व आठवडाभरामध्ये सर्व शेतकऱ्यांचे जितके जिल्ह्याची नावं घेतले त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत. त्यामुळं दुसरा टप्पा जे राहिलेले आहेत हंगामातील पर परिस्थिती प्रकृती प्रतिकूल परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्ती ही पहिल्या टप्प्यात पैसे वाटप होणार आहेत. आणि का पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांनी दावे केलेले होते त्या शेतकऱ्यांचे दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येतील. राज्य शासनाने दुसरा टप्पा दिल्यानंतरच वाटप होईल. त्यामुळे बातमी हीच द्यायची होती, अपडेट हीच होती की आजपर्यंत टोटल रकमेमध्ये एकतीसशे त्र्याहत्तर कोटीमध्ये राज्य शासनाने अजून पाच कोट कोटीची भर गाठलेली आहे. त्यात एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी निधी झाला आहे. तो बावीस एप्रिलपर्यंत सोळाशे वीस कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत आणि राहिलेल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचं वाटप ह्या आठवड्यामध्ये होऊन जाईल. प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विमा मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.